कराड कोयना वसाहत गोपाळ वस्तीमधील एका युवकाचा जखिणवाडी येथील विहिरीत बुडून मृत्यू. पोहायला गेला असताना दुपारी घडली घटना. रोहन संदीप पवार असे मृत युवकाचे नाव. कोयना वसाहत गोपाळ वस्तीवर शोककळा. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार कराड कोयना वसाहतमधील गोपाळ वस्तीमधील रोहन संदीप पवार हा शुक्रवारी दुपारी जखिणवाडी येथील विहिरीत पोहायला गेला होता. यावेळी त्याचा विहिरीत बुडून मृत्यू झाला. रोहनला पोहायला कमी येत होते. तो आपल्या मित्रासमवेत पोहायला गेला होता. त्यांनी नुकतीच दहावीची परीक्षा दिली होती. शुक्रवारी दुपारी रोहन जखिणवाडी येथे पोहायला गेल्यानंतर त्याचा विहिरीत बुडून मृत्यू झाला. शुक्रवारी दुपारी 1च्या दरम्यान ही घटना घडल्यानंतर पोलीस घटनास्थळी पोहोचले व स्थानिकांच्या साहाय्याने रोहनचा मृतदेह विहिरीबाहेर काढण्यात आला. रोहनच्या निधनाने कोयना वसाहत गोपाळ वस्तीवर शोककळा पसरली आहे. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.